ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर मुंबई पुणे top 20. मुंबईतल्या चेंबूरमध्ये झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात माजी खासदार संजय दीना पाटलांनी बंदुका नाचवल्यात. हातात बंदूक घेऊन संजय दीना पाटील व्यासपीठावर गोंधळ घालताना दृश्यांमध्ये स्पष्ट दिसत आहेत. संजय दीना पाटलांच्या आजूबाजूला वावरणाऱ्या आणखी एका दोघांच्या हातात बंदूक असल्याचे दृश्य देखील कॅमेऱ्यानं टिपली आहेत. याच कार्यक्रमात संजय दीना पाटील यांनी गोळीबार केल्याचा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलाय. दरम्यान या प्रकरणी संजय दीना पाटील यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी नवाब मलिकांचे आरोप फेटाळले. दरम्यान या प्रकारात 5 कार्यकर्ते आणि 1 पोलीस जखमी झाले. वेगवेगळ्या पक्षांशी युती झाल्यामुळेच भाजपनं राज्यातल्या सगळ्यात जास्त नगरपालिका जिंकल्या असा टोला उद्धव ठाकरेंनी हाणलाय. मातोश्रीवर शिवसेनेच्या 25 नगराध्यक्षांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. आम्ही निवडणुकीचा प्रचार करताना कुठलीही आमिष दाखवली नाहीत असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही टार्गेट केलं. मात्र मुंबईसह 10 पालिकांमध्ये युती होणार का यावर कुठलंही त्यांनी भाष्य केलेलं नाहीये.
ही शिवसेनेची जी काही युती झाली होती ती फक्त आणि फक्त भाजपशी झाली होती. अपवादात्मक परिस्थितीत एखाद दुसऱ्या ठिकाणी तिथल्या स्थानिक आघाडीशी झाली असेल, परंतु त्यापेक्षा अन्य दुसऱ्या कोणत्याही पक्षाशी शिवसेनेने युती केलेली नव्हती. हे सगळं यश, सगळं श्रेय हे शिवसैनिकांचं आहे. युतीचा फायदा हा आम्हाला काही ठिकाणी झाला असेल, तसा सगळ्यांच्या युतीचा फायदा हा भाजपला झालेला आहे, कारण त्यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांची जी काही युती केली त्याचाही फायदा त्यांना झाला.
नगरपालिका निवडणुकांमध्ये मिळालेल्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी भाजपच्या मुंबईतील प्रदेश कार्यालयाच्या बाहेर छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह अनेक नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानत कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. नोटाबंदीच्या निर्णयाला जनतेचा पाठिंबा आहे हे या निकालानं स्पष्ट झाल्याचं फडणवीस म्हणाले. तसंच हा विजय छत्रपतींच्या विचारांचा असल्याचं सांगत विरोधकांना टोला हाणला.
टप्प्यात आणि महापालिकेच्या टप्प्यात शिवसेनेबरोबरची पक्की युती होणार आहे का?
भारतीय जनता पक्ष हा युतीच्या बाजूने आहे. आम्ही प्रत्येक वेळी युतीचा प्रयत्नच केलेला आहे. याही वेळी आम्ही युतीचा प्रयत्न केला. शिवसेनेकडनं निर्णयाला थोडा उशीर झाला. तो जर वेळेत झाला असता तर कदाचित अजून वेगळं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं असतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी या संदर्भात पूर्ण सकारात्मक आहे.
मुंबईच्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर एका भरधाव ट्रकनं पोलिसांच्या 2 मार्शलला चिरडलंय. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या दोन्ही बीट मार्शलला सेव्हन हिल्स हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलंय. रात्री 3 वाजताच्या सुमारास गस्तीवर असलेले दोन्ही बीट मार्शल बाकोला फ्लायओव्हरवरून जात होते. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या भरधाव ट्रकनं दोघांना चिरडलं आणि पळ काढला. वांद्रे पोलिसांनी ड्रायव्हरला ताब्यात घेतला असून त्याची विचारपूस केली जाते. अपघातात जखमी झालेले बीट मार्शल कोणत्या पोलीस स्टेशनचे आहेत याबद्दल अजून माहिती मिळू शकली नाहीये. जवळपास 4 वर्षानंतर महिलांना मुंबईच्या हाजी अली दर्ग्यातील मजारपर्यंत प्रवेश मिळालाय. हाजी अली सबके लिए फोरमच्या महिला सदस्यांनी दर्ग्यातील मजारपर्यंत जाऊन दर्शन घेतलं. 2012मध्ये हाजी अली ट्रस्टनं महिलांना मजारपर्यंत जाण्यास मज्जाव घातला. मुंबई उच्च न्यायालयानं महिलांना मजारपर्यंत प्रवेश देण्यासंदर्भात निर्णय दिला. मात्र त्यानंतरही महिलांच्या प्रवेशाला विरोध कायम होता. अखेर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर हाजी अली ट्रस्टच्या सदस्यांनी महिलांना प्रवेश देण्याची तयारी दर्शवली. अखेर महिला संघटनेच्या लढ्याला 4 वर्षानंतर यश मिळालं. मुंबई पोलिसांना आता पैसे काढण्यासाठी बँकांसमोर रांगा लावण्याची गरज नाहीये, कारण मुंबई पोलीस आणि ॲक्सिस बँकेच्या वतीनं पोलीस कर्मचाऱ्यांसाठी विशेष सुविधा करण्यात येणार आहे. कालपासून पुढचे 8 दिवस दुपारी 3:30 ते 4:30 या वेळेत ॲक्सिस बँकेच्या कोणत्याही शाखेत जाऊन पोलिसांना चेकद्वारे आपला पगार काढता येणार आहे. त्याशिवाय मुंबई पोलीस मुख्यालय, नायगाव मुख्यालय आणि इतर 5 विभागांजवळ मायक्रो ATMची व्यवस्था देखील करून दिली गेली आहे. ठाण्यात आरे दूध विक्री केंद्रावर शिळ्या दुधाची विक्री होत असल्यानं आरेच्या दुधाची विक्री घटली आहे. शहरात आरे दुधाचे 37 विक्री केंद्र आहेत. यावर शिळं दूध विक्री होत असल्यानं ग्राहकच नाही तर विक्रेतेही नाराज आहेत. आरेचे दूध लवकर खराब होत असल्यानं ग्राहक इतर डेअरीतून दूध खरेदीला प्राधान्य देत असल्याचं चित्र आहे. एकीकडे सरकार दूध आणि दुग्धजन्य पदार्थ विक्रीसाठी विविध योजना आणत आहे, पण सरकारी दूध विक्री केंद्र असलेल्या आरेची उदासीनता मात्र या प्रयत्नांवर पाणी फिरवताना दिसते. नवी मुंबईतल्या तळोजा जेलमध्ये कैदी आणि पोलिसांची चांगलीच मैफल जमली. तुरुंगात राहणाऱ्या कैद्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांची मनस्थिती सुधारावी यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक कैद्यांनी आपापल्या सुप्त गुणांचं सादरीकरण केलं आणि अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला. कैद्यांनी धरलेला ठेका पाहून पोलीसही त्या तालावर काही क्षणांसाठी रमून गेले. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेमसह 250 कैदी या जेलमध्ये शिक्षा भोगत आहेत. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी महापालिकेचे दप्तर दिरंगाई कमी करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचा भाग म्हणून महापालिकेत मंजुरीसाठी येणाऱ्या फायलींचा प्रवास गतिमान करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेत. मंजुरी आणि त्यानंतर प्रत्यक्ष कारवाईला विलंब होत असल्यानं आयुक्त अजय मेहता आता मंजूर झालेली फाईल थेट खातेप्रमुख किंवा विभागाच्या सहाय्यक आयुक्तांकडे पाठवण्याचे आदेश दिलेत. यामुळे पालिकेच्या कारभारात आता गतिमानता येण्याची शक्यता आहे.
मुंबईतल्या बेस्टच्या फायद्यासाठी आणि दिव्यांगांना मोफत पास सुविधा मिळण्यास अडचण होऊ नये यासाठी शिवसेनेनं आपले सगळे नगरसेवक बेस्टचे मोफत पास परत करतील अशी घोषणा केली होती. मात्र त्याचवेळी माजी नगरसेवकांना बेस्टचे मोफत पास मिळावेत अशी मागणी मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे मोफत पास परत करण्याची घोषणा किती पोकळ होती हे उघड झालंय. मुंबईतल्या दिव्यांग प्रवाशांसाठी मोफत बेस्ट बसचा पास देण्यासाठी पालिकेकडून 1 कोटींचं अनुदान देण्यात येत होतं. मात्र त्यात बेस्टचं अनुदान नुकसान होत असल्यानं सर्व नगरसेवकांनी आपले पास परत करण्याची घोषणा केली होती. बातमी पुण्याच्या तळेगावमधून आहे. कुख्यात गुन्हेगार श्याम दाभाडे पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेलाय. पुणे ग्रामीण पोलिसांनी केलेल्या कारवाईत दाभाडेचा खात्मा झालाय. चाकणच्या वरसाई पवनचक्कीच्या डोंगरात दाभाडे लपल्याची टीप पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दाभाडेला शरण यायला सांगितलं. मात्र दाभाडेनं पोलिसांवर 9 राऊंड फायर केले. प्रत्युत्तरात पोलिसांनीही केलेल्या गोळीबारात श्याम दाभाडेसह त्याचा साथीदार धनंजय शिंदे ठार झालाय. श्याम दाभाडे हा तळेगावचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके तसंच माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश शेट्टी हत्या प्रकरणातला प्रमुख आरोपी होता. तसंच खंडणी, हत्येचा प्रयत्न यासारखे 22 गुन्हे दाभाडेच्या नावावर होते. कल्याणच्या वायले नगरमध्ये शिवसेनेनं उभारलेल्या ओपन जिमला मनसेनं तीव्र विरोध दर्शवल्यानंतर हे जिम तिथून हटवण्यात आलंय. मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्राजवळच्या फुटपाथवर उभारलेलं हे जिम आता माधव संकल्प परिसरात हलवण्यात आलंय. मरीन ड्राईव्हवरील शिवसेनेचं ओपन जिम पालिकेनं हटवल्यानंतर कल्याणात या जिमच्या निमित्तानं सेना मनसे आमने सामने आले होते. बुधवारी या जिमचं युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र उपस्थित राहत अद्ययावत आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचं उद्घाटन केलं. मात्र याच यंत्रणेचा महत्त्वाचा भाग असलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांना त्यांच्या अनेक मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. महापालिकेकडून या जवानांना अत्यावश्यक सेवा पुरवण्यात येत नसल्याचा दावा फायर ब्रिगेड युनियननं केला. जीव धोक्यात घालून आगीशी लढणाऱ्या या जवानांच्या अग्नि प्रतिबंधक गणवेशांच्या दर्जाकडे गेली अनेक वर्ष दुर्लक्ष होत आहे. 2 महिन्यात पालिकेनं या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा फायर ब्रिगेड युनियननं दिला. वाहनांच्या ब्रेक तपासणीबद्दल उच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलंय. ब्रेक तपासणीबद्दल सरकार गंभीर नाही, त्यामुळे वेळोवेळी आदेश देऊन देखील आरटीओ कार्यालयात सोयीसुविधा पुरवल्या जात नसल्याचं मत उच्च न्यायालयानं नोंदवलंय. आरटीओ विभागाला ब्रेक तपासणीला स्वतंत्र ट्रॅक नसल्यानं वाहन तपासणी न करताच फिटनेस सर्टिफिकेट दिलं जातं. आरटीओ कार्यालयात वाहन तपासणी योग्यरित्या होत नसल्यानं रस्ते अपघातात वाढ होत असल्याचा आरोप करणारी याचिका पुण्याचे श्रीकांत कर्वे यांनी केली. त्यावर न्यायमूर्ती अभय ओक व न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावर उत्तर देताना ॲडव्होकेट जनरल यांनी ऑगस्ट 2017च्या आधी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं.
शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना पुण्यात घडली आहे. सहकारनगरमधल्या राजीव गांधी ई लर्निंग शाळेत 6वी शिकणारा शुभम खंडाळे खेळत असताना बॅडमिंटनचं शटल काढण्यासाठी छतावर उतरला आणि तोल जाऊन खाली पडला. रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. दगडखाण कामगारांच्या मुलांसाठी सुरू करण्यात आलेल्या पाषाण शाळा बंद करण्याचे आदेश सचिव नंदकुमार यांनी काढलेले आहेत. या सगळ्या आदेशाच्या विरोधात पाषाण शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय. नंदकुमार यांनी हा आदेश खोट्या अहवालाच्या आधारे काढल्याचा आरोप पाषाण शाळेचे संचालक बस्तू रेगे यांनी केलाय. सरकारी समितीच्या अहवालाचा दाखला देत पाषाण शाळांना मान्यता देण्यात येणार नाही असं पत्र नंदकुमार यांनी दिलं. मात्र या समितीनं अद्याप कोणताही अहवाल दिला नसल्याचं बस्तू रेगे यांनी सांगितलं. पुण्यातल्या नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच NDAच्या 131व्या तुकडीचा पासिंग आउट परेड सोहळा काल मोठ्या दिमाखदार आणि उत्साहात पार पडला. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कॅडेट्सनं शिस्तबद्ध संचलन केलं. सुखोई विमान हवेत झेपावलं तर सूर्यकिरण विमान पथकाची हवाई प्रात्यक्षिकं देखील यावेळी रंगली. यावेळी चंद्रकांत आचार्य याला सुवर्ण, हेमंत पुनिया याला रजत तर अमरजीत दत्त याला कांस्य पदक देऊन गौरवण्यात आला. सोहळ्यानंतर कॅडेट्सने टोप्या उडवून आनंद व्यक्त केला.